मतदारसंघातल्या समस्या सुटत नसल्यानं वैतागून गेलेल्या नागरिकांनी आता एकमतानं थेट मतदानावरच बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. रावडे ते भादस दरम्यान रस्त्यांची प्रचंड दुरावस्था आहे. यामुळं नागरिक अतिशय हैराण झालेत. अपघातांचं प्रमाण वाढलंय आणि वाहनं चालवणं मुश्किल बनलंय. दरवेळी निवडणुकीत आश्वासनं देऊन उमेदवार निवडून येतात, पण प्रश्न मात्र तसेच राहतात. शेवटी रावडे ते भादस भागातील 7 गावं एकत्र आली आणि त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. ही गावं बारामती मुळशी मतदारसंघातील आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील मुळशी तालुक्यातील रावडे, हुलावडे, खुबवली, असदे, शिळेश्वर, गावडेवाडी, भादस या गावांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. खुबवली इथं शनिवारी झालेल्या बैठकीत एकमतानं हा निर्णय घेण्यात आला.
तर आपण आता मुळशी तालुक्यातील करमुळी ते भादस या रोडवर थांबलेलो आहोत आणि येथील नागरिक आपल्यासोबत जमलेले आहेत. त्यांचा असा प्रश्न आहे की येथील शासनाला निवेदन देऊनही रस्त्याची कामं झालेली नाहीत. आपण येथे थांबलेलो त्यांच्याकडून काही त्यांच्या अपेक्षा विचारून घेऊयात, त्यांना प्रश्न विचारूयात की कशा प्रकारे आज मिटिंग त्यांची पार पडली या ठिकाणी आणि मिटिंगमध्ये अंतिम निर्णय काय झाला या त्यांनाच विचारूयात. तर आज मिटिंग पूर्ण इथं संपन्न झाली, त्याबद्दल तुमचा अंतिम निर्णय काय ठरलेला आहे?
सर्वप्रथम मला हे सांगायला आनंद होतो आहे की गेल्या अनेक वर्षापासून या भागावर सातत्याने अन्याय होतो आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी इथले सर्व तरुण एकत्र आलेत आणि तरुणांनी आता असं ठरलेलं आहे की जर ज्या गोष्टीसाठी शासन, प्रशासन, जनप्रतिनिधी बसलेले आहेत यासाठी त्यांना मान, मानधन, गाडी, बंगला, पैसा सगळं मिळत असूनसुद्धा त्यांना सगळ्या सुखसोयी मिळतात आणि त्याच्या बदल्यात साधी कॉमन एक अपेक्षा आमची आहे की आम्हाला इथं सुखसुविधा असाव्यात, आम्हाला रस्ते असावेत, आम्हाला वीज असावी, ह्या ज्या साध्या साध्या अपेक्षा आहेत. आणि त्याच्यातला हा ज्वलंत मुद्दा आहे आमचा, तो म्हणजे गेली 20 वर्षापासून हा रस्ता अक्षरशः उघड्या अवस्थेत पडलेला आहे आणि या रस्त्यासाठी हे सर्व तरुण एकत्र आलेले, सर्व सरपंच सर्व एकत्र येऊन ज्येष्ठ, जरी इथे आता तुम्हाला महिला आणि हे उन्हामुळं वगैरे काही लोक उपस्थित नसले पण प्राथमिक स्वरूपात सगळे तरुण एकत्र आलेले, ही सगळी मोठी गोष्ट आहे याच्यामधली. आणि या सगळ्यांची एकच मागणी आमच्या सगळ्या ग्रामस्थांची की जर का आम्हाला या सुखसुविधा मिळत नसतील आणि या खड्ड्यांमध्ये आमचे बळी जाणार असतील, आमचे हाडं मोडणार असतील, तर हे लोकप्रतिनिधी आम्हाला कशाला हवेत आणि हे लोकप्रतिनिधी आम्ही का निवडून द्यावेत आणि यासाठी जर जे आता लोकसभेचं इलेक्शन आलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही मतदान का करावं असा आम्हाला ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे. आणि गेल्या काही वर्षापासून, काही महिन्यांपासून आम्ही सातत्याने प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना इशारा दिला होता की आम्ही मतदान करणार नाही आहे जर आमच्या सुखसुविधा मिळत नसतील, रस्ते मिळत नसतील. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी सामूहिकरित्या असा निर्णय घेतलेला आहे की आता जर का रस्ता होत नसेल तर आम्ही मतदान करणार नाही.
तुम्ही काय सांगाल? तर दिलेलं नाही असं म्हणताय, मग त्याबद्दल अजून काय सांगाल तुम्ही?
आता सांगायचं म्हणजे कसं की गेले 15 ते 20 वर्षे पूर्वी हा रस्ता तात्पुरत्या स्वरूपात नाही का डांबरी एका माध्यमातून झाला होता, त्यानंतर नाबार्डमधून, मग त्यानंतर ह्या रस्त्याकडं पूर्ण दुर्लक्ष झाले. डोंगराळी भाग असल्यामुळं या ठिकाणी ज्या मोऱ्या झालेल्या आहेत त्या मोऱ्या सगळ्या तुटल्या फुटलेल्या आहेत. पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी बऱ्याचशा प्रकारचे रस्त्याला वरती पाणी साचलं जातं आणि जागजागी मोऱ्यांवरती खड्डे असे मोठमोठे पडलेले आहेत. त्यामुळं त्या गोष्टी आता जाता येता रस्त्याने आम्हाला ते दिसल्यानंतर आम्ही त्याचे बरेच पेपरला वगैरे काही गोष्टी पत्रकारांशी बोलून त्या केलेल्या होत्या, तर त्याच्यावर काही गोष्टी दुर्लक्षित राहिल्या आणि आतापर्यंतही दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. तर सांगायचं असं की आमच्या तरुण पिढीने आणि नवनिर्वाचित आता हे जे सरपंच जनतेतून निवडून आलेले आहेत यांनी या ठिकाणी मोठा पुढाकार घेतलेला आहे. कारण इथून मागच्या काळामध्ये आम्ही मामा म्हणजे आमची ही वयस्कर मंडळी जवळजवळ कंटाळल्यासारखी जमा आहे, पण या तरुण वर्गाने आता जो पाठपुरावा केलेला आहे तर ह्याला आमच्या ह्या पंचक्रोशीतील म्हणजे या 7 ते 8 गावातील पूर्ण पाठिंबा आहे आणि या ठिकाणी एवढा जनसमूह या ठिकाणी आजच्या मिटिंगला जमा झालेला आहे आणि या ठिकाणी तरुण सरपंच बहिष्काराचा मुद्दा उपस्थित सर्वांनी केल्यामुळे त्या टाकणार सरपंच आहे.
बहिष्कार टाकणार आहोत. आपल्यासोबत सरपंच आहेत, त्यांना विचारूयात. या ठिकाणी आता आज अंतिम निर्णय झालेला आहे मतदानावर बहिष्कार टाकण्याचा, पण संविधानात तर असं लिहिलं आहे की मतदान करणं गरजेचं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? दोन आणि गावाने असा निर्णय घेतला 5 गावाने की मतदान करणार नाही, पण तुमच्या जे काम आहेत, रस्त्याचे काम असतील, हे सरकारने करावेच लागतील, त्याबद्दल तुमच्या अपेक्षा काय काय आहेत अजून गावाविषयी?
गावाबद्दल सांगायचं म्हटलं तर आमचं गाव पुण्यापासून हार्डली 30 किलोमीटर आहे, 30 ते 35 किलोमीटर. आणि जिथून आमचं तालुक्याचं गाव आहे पौड, तिथून पुण्याला जायला 20 मिनटं लागतात आणि आमच्या तालुक्याच्या गावापासून एक 7 किलोमीटर यायला एक 35 मिनटं लागतात. म्हणजे आमच्या रस्त्याची किती दुरावस्था असेल, म्हणजे की बाबा आमच्या तालुक्याच्या गावावरून पुण्याला जायला आम्हाला 25 मिनटं लागतात, म्हणजे एक 25 किलोमीटर, आणि त्याच्या इथं एक 7 किलोमीटर जायला आम्हाला 35 मिनटं लागतात. म्हणजे याचा अर्थ आमच्या इथं अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्याची. याचं सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे ST येत नाही, ST येत नाही. परत तो प्रायव्हेट गाड्या आहे, समजा रस्ता चांगला असेल तर प्रायव्हेट गाड्या येऊ शकतात, पण त्या पण येत नाहीत. संध्याकाळच्या टायमिंगला एक ST होती आमच्याकडे मुक्कामी, ती ST बंद झाली. ज्यांच्याकडे प्रायव्हेट गाड्या आहेत त्या जातात येतात, पण वयस्कर लोक आहेत, स्त्रिया आहेत किंवा आजारी आजारी माणसं असतील, त्यांना जाण्या येण्याची अजिबात सुविधा नाही. आणि एक सांगायचं म्हटलं तर आम्ही ह्या रस्त्यासंदर्भात गेले म्हणजे आमच्या अगोदरचे जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांनी पण 20 वर्षापासून फॉलोअप घेतात. आता आम्ही जे तरुण मंडळी गेले 5 वर्ष झाले या रस्त्याचा फॉलोअप घेतोय, 2016पासून आम्ही या रस्त्याचा फॉलोअप घेतोय आणि सगळ्यांशी पत्रव्यवहार झाला आहे. आमच्या इथले सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, सर्वांशी आमच्या सर्वांचा सगळ्यांशी पत्रव्यवहार झालेला आहे. A1 सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, PMRD असेल, सर्वांशी आमचा पत्रव्यवहार झाला आहे. तरी पण आम्हाला कोणत्याही प्रकारचं या रस्त्यासंदर्भात कुठल्याही प्रकारचा निधी आला नाही. त्या सगळ्या या अनुषंगाला सगळ्या प्रयत्नाला कंटाळून आज आमच्या सगळ्या भागातल्या लोकांनी ठरवलं की नाही, आपण ह्या येणाऱ्या इथून पुढच्या येणाऱ्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकायचा. आणि आज ते आमच्या मीटिंगमध्ये ठरलं की बाबा इथून येणाऱ्या पुढच्या इलेक्शनवरती आपण बहिष्कार टाकायचा.
तुम्ही काय सांगाल आजच्या मीटिंगबाबत?
काही सांगायला दुःख वाटतं खूप की गेले 20 वर्ष झालं आमच्या रस्त्याकडे शासनाचा सरकारचा कुठल्याही प्रकारे लक्षच नाही आहे. एवढा वेळोवेळी पाठपुरावा करतोय आम्ही प्रत्येक वेळेस आणि आज कॉलेजच्या मुलांची आमच्या गैरसोय होते, ST नाही आहेत, 2 International लेवलचे कॉलेज आहेत आमच्या इथे वसलेले, तरी एवढ्या सुविधा असूनही आज शासन लक्ष देत नाही आहे, सरकार लक्ष देत नाही आहे. वेळोवेळी फॉलोअप घेतोय आम्ही, पत्रव्यवहार केले, मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केले अगदी, तरी पण कोणी रस्त्या बाबतीत तरी आजही आम्हाला न्याय द्यायला तयार नाही आहे. त्यामुळे आम्ही पंचक्रोशीतील जे आठ एक गावं आमची आहेत, आज 8 गावं मिळून जो आम्ही आजच्या बैठकीत हाच निर्णय झाला की आम्ही मतदानावरती 100% बहिष्कार टाकणार.
आता अंतिम निर्णय झालेला आहे बहिष्कार टाकण्याचा, पण येथील वाहने हे चालण्यासाठी आता रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत आणि शाळेतील विद्यार्थ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास निर्माण होत आहे. त्याबद्दल तुमच्या अपेक्षा काय आहेत सरकारकडून या रस्त्याबाबत?
आमचं सरकारकडनं एवढीच अपेक्षा आहे की गेली 20-25 वर्ष आमची लोकं व आमचे वडील असतील किंवा आमच्या 5 गावातील लोक असतील सातत्याने पाठपुरवठा करतात ते. आज तहसीलदार असेल, आमदार, खासदार, सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील किंवा मुख्य मंत्रालयापर्यंत आमची लोकं आतापर्यंत पोहोचलेली आहेत. पण गेली 20 वर्ष आमचा हा रोड हा खड्डेमय आणि अक्षरशः येणारे जाणारे जे शाळकरी मुलं असतील किंवा कामगार येणारा वर्ग, आमची बरीचशी लोकं आज पुण्यामधनं गावाला येऊन जाऊन करतात. त्याच्यामुळे आणि अशी आमच्या गावात आता सध्या परिस्थिती झालेली आहे की रोडच्या अभावामुळं की आमची बरीचशी लोकं आज गावातनं पुण्यात स्थलांतरित झालेली आहेत. कारण रोडची ही समस्या आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भासते आणि असं आमदार खासदार येतात, 5-5 वर्ष यावेळी निवडून आल्यानंतर फक्त आम्हाला तुम्हाला रोड करतो एवढीच आश्वासन देतात. त्याच्या पुढचं कुठलंही काम आमच्या लोकांसाठी या सरकारने केलेलं नाही आहे किंवा जे कोण उमेदवार यांनी केलेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्वपक्षीय 5 गावच्या लोकांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे की हा इथून पुढच्या येणाऱ्या काळात जोपर्यंत आमचा रोड आणि आम्हाला या ठिकाणी सुखसुविधा मिळत नाही आहेत तोपर्यंत आम्ही पूर्ण 5 ते 7 गावातील लोक या निवडणुकीवर 100% बहिष्कार टाकणार आहोत. ही मला या सरकार ही आणि इथून पुढच्या काळात सरकारने आमच्या या बाबतीची दखल घ्यावी, अन्यथा इथून पुढच्या काळात जे काही उग्र आंदोलन होईल हे आमच्या पूर्ण 5 गावच्या शासनाच्या 5 गावच्या वतीने या आंदोलनाला सर्वस्वी शासन आणि हे प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील, एवढे मी या ठिकाणी सांगतो.
शासन जबाबदार आहे.
आणि 100% बहिष्कार हा आमच्या गावातून राहील एवढं मी आपल्याला या माध्यमातून सांगतो.
यांनी सांगितल्याप्रमाणे आता जोपर्यंत योजना विकासाची कामं पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मतदानाचा बहिष्कार ठाम राहील असं सांगितलं. तर त्याबद्दल अजून काय मत आहे तुमचं?
आमचं मत हेच आहे की आता सांगितल्याप्रमाणे आमचे तरुण तरफदार जे सरपंच यांनी जे मंत्रालयापर्यंत फॉलोअप घेतला, ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे चव्हाण सर असतील, त्यांनी मंत्रालयापर्यंत फॉलोअप घेतला. आणि जर फॉलोअप घेऊन सुद्धा जर ते शासन जागं होत नसेल, प्रशासन जागं होत नसेल, तर त्यांना भविष्यात आमचं त्रिवा आंदोलन हे दिसणार आहे पाचगावचं काय होणार आहे ते, आणि त्याला जे काय होणार आहे त्याला प्रशासन जबाबदार राहणार आहे.
प्रशासन
तर आपण काही नागरिकांशी
दादा घ्या घ्या दादा बोला बिंदास, काय अडचण आहेत आपल्या सांगा त्यांना.
थांबा.
लोकांनी बोलणं गरजेचं आहे, तर नुसतं तरुण बोलून उपयोग नाही.
आपण आता थेट नागरिकांसोबत चर्चा करूया. तर नागरिकांना याबद्दल काय वाटतं आणि विकासाची कामं झालेली नाहीत त्याबद्दल नागरिकांनाही काही त्रास होतो याबद्दल त्यांनाच विचारूयात आपण.
झोपलेल्या माणसाला आपण जागा करू शकतो, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला जागा करू शकत नाही.
रस्ता नाही, मतदान नाही, रस्ता नाही, मतदान नाही.
त्या झोपेचं सोंग घेतलेल्याला जागाच करता येत नाही. तशा प्रकारे हे सरकार असेल, इथले आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असेल, कुठलाही पक्ष असू देत, सर्व पक्षाच्या लोकांनी आमच्या पाच गावाला कायमस्वरूपी दुय्यम दर्जाची वागणूक दिलेली आहे. आणि त्याचमुळं हे आम्ही आता सगळ्या ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे की आपल्याला मतदानावरती बहिष्कार करायचा आणि तो 100% यशस्वी करू.
बोला ना, बोला बोला, हो बोला, हो जोरी तुम्ही बोला. नाही नाही,
गेले 7 ते 8 वर्ष झाले जवळजवळ 10 की ह्या गावातल्या तरुण सरपंचांनी, ज्येष्ठ नागरिकांनी जो फॉलोअप घेतला त्या फॉलोअपला अजिबात किंमत दिली जात नाही. आमच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. येता जाता वेगवेगळ्या हाडांचे आजार क्रिएट व्हायला लागलेले आहेत. शाळकरी मुलांचे, विद्यार्थ्यांचे हाल व्हायला लागलेले आहेत. पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी प्रवाह इतकं विचित्र बनून गेलेले आहेत की छोट्या छोट्या मुलांना रस्त्याने पाण्यातून जाता येत नाही. आणि त्यामुळे या गावातल्या तरुणांनी, वयोवृद्ध लोकांनी या सर्वांनी ठरवलं, वेळोवेळी मिटिंग्स घेतल्या आणि मिटिंगमध्ये ठरलं असं की स्थानिक आमदार असन, खासदार असन, पालकमंत्री असतील किंवा जे शासन असन, शासनाचा दरबार जर हलतच नसन तर आपण इथून पुढच्या प्रत्येक इलेक्शनला बहिष्कारच टाकूया. स्थानिक खासदार 5 वर्षातून एकदा मतं मागायला येणार, आमदार 5 वर्षातून एकदा येणार, पालकमंत्री उद्घाटन करून जाणार आणि परत तिकडं परत फिरकणारच नाही. तर सर्वानुमते असं ठरलं की 100% आपण बहिष्कारच टाकूया. आपल्या मताची किंमत काय होते हे 23 मेला त्यांना कळणारच आहे.
तर
हो इकडे इकडे एक बेड घ्या.
पाचगाव एकजुटीचा.
या ठिकाणी रावडे होलावळेवाडी ते संभे म्हणजे 8 गाव येतात आहे. 8 गावापैकी ह्या पौडसारख्या मेन तालुक्याच्या ठिकाणी गावात तर जवळ आसपास 8 किलोमीटरवर रस्ता नाही गेले 20 वर्ष.
तालुक्याच्या गावात जवळच.
म्हणजे आत्ताच्याच कामगारांनी केलं नाही, 20 वर्ष याला पडीक म्हणून आहे. 2 कॉलेज आहे, रिव्हरडेल कॉलेज, महिंद्रा कॉलेज. तर हा रस्ता न झाल्यामुळं कुठल्याही पक्षाचा भेदभाव न करता आम्ही 8 गावाचा हा बहिष्कार 100% म्हणून या मतदानावर होईल. ह्याच नाही, फार पंचायत समिती, जिल्हा परिषद, म्हणजे आमदारकी असू, खासदारकी असू, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू, जोपर्यंत ते आमच्या सोया होत नाही तोपर्यंत बहिष्कार 100% राहू.
जोपर्यंत रोड होत नाही.
तर आपण आताच गावातील सर्व प्रतिक्रिया ऐकून घेतल्या की या ठिकाणी जोपर्यंत विकासाचे कामं होत नाहीत तोपर्यंत येथील मतदानावर बहिष्कार टाकण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
रस्ता नाही,
आणि येथील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि सामान्य लोकांना त्या खड्ड्यातून जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास निर्माण होत आहे. तर याबद्दल सरकारनं याकडे लक्ष दिले पाहिजे येथील लोकांचं मत आहे. आणि याबाबत येथील मतदानाचा बहिष्कार यांनी टाकलेलाच आहे, परंतु जोपर्यंत विकासाची कामं पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा बहिष्कार ठाम राहील असं त्यांचं मत आहे. Cameraman Akash Dnyaneshwar More, Pune metro news, Pune.
रस्ता नाही, रस्ता नाही,
अरे रस्ता नाही, रस्ता नाही.
पाच गाव.